श्री गणपती हे महाराष्ट्राचे प्रिय आराध्य दैवत आहे. भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणारी Ashtavinayak यात्रा करण्याची इच्छा सगळ्यांचीच असते, पण शास्त्रोक्त पद्धतीने ही यात्रा कशी करावी याबद्दल मात्र आपल्याला माहीत नसतं. चला तर मग जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, Ashtavinayak हा शब्द अष्ट आणि विनायक या दोन शब्दांनी मिळून तयार झाला आहे. अष्ट म्हणजे आठ आणि विनायक म्हणजेच आपले लाडके Ganpati Bappa. Ashtavinayak दर्शन यात्रा म्हणजे आठ वेगवेगळ्या प्राचीन पवित्र गणपतींचं दर्शन करणं आणि या प्रत्येक मंदिराचा एक स्वतंत्र इतिहास असून त्याबरोबर एक वेगळी कथा सुद्धा जोडलेली आहे. आणि या सर्व कथांची माहिती तितकीच अद्वितीय आहे जितक्या प्रत्येक मंदिरातील गणपतीच्या मूर्ती विलक्षण आहेत. गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये Ganpati Bappa Morya असं नक्की लिहा. अशी प्रथा आहे की Ashtavinayak दर्शन यात्रा पूर्णत्वास नेण्यासाठी सर्व आठही गणपतींचं दर्शन घेऊन झाल्यावर पुन्हा पहिल्या गणपतीचं दर्शन घ्यावं लागतं. या सगळ्या आठही मंदिरातील गणपती स्वयंभू असून अतिशय जागृत आहेत. आठही मंदिरं नैसर्गिक आणि नयनरम्य जागेत वसलेली आहेत. त्यांची स्थापत्यकला अतिशय सुंदर आणि मनाला सुखद अनुभव देते. या यात्रेची सुरुवात करताना सगळ्यात आधी घरातल्या गणपतीचं दर्शन घेऊन निघावं, कारण तो विघ्नहर्ता आहे. त्यामुळे ही यात्रा सुद्धा निर्विघ्न पार पडण्यासाठी त्याच्याकडे प्रार्थना करावी. Ashtavinayak यात्रा ही शास्त्रोक्त पद्धतीने केल्यास ती सफल होते. सुरुवात ही मोरगावच्या मोरेश्वरापासून करावी आणि शेवट सुद्धा मोरगावला येऊनच करावा. प्रवासादरम्यान कोणाच्याही घरी म्हणजे नातेवाईक, मित्र यांच्याकडे जाऊ नये, मुक्काम करू नये आणि परत घरी येऊन लगेच कुठल्याही यात्रेला जाऊ नये. यात्रेदरम्यान आपली वर्तणूक सुद्धा शुद्ध असावी, आचरण स्वच्छ असावं. या यात्रेसाठी तुम्हाला तीन दिवस आणि दोन रात्री एवढा वेळ लागतो. ही यात्रा करताना तुम्हाला काहीच थकवा जाणवणार नाही. Ganpati Bappa तुमच्या सगळ्या अडचणी आणि प्रवासातली विघ्न दूर करतात असा भाविकांचा अनुभव आहे. मनोभावे केलेल्या यात्रेची पूर्णाहुती जेव्हा मोरगाव स्थळी पूर्ण होईल तेव्हा पूर्ण समाधान आणि आनंद याचा दिव्य अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहत नाही. अष्टविनायकातील प्रत्येक गणपतीचं नावही वेगळं आहे आणि त्या नावामागची कथा सुद्धा वेगळी आहे. मोरेश्वर, चिंतामणी, सिद्धिविनायक, महागणपती, गिरिजात्मज, विघ्नेश्वर, वरदविनायक, बल्लाळेश्वर अशी गणपतींची वेगवेगळी नावं आहेत. ही मंदिरं मोरगाव, रांजणगाव, थेऊर, लेण्याद्री, ओझर, सिद्धटेक, पाली आणि महड इथे वसलेली असून ती पुणे, अहमदनगर आणि रायगड जिल्ह्यात स्थित आहेत. या आठ मंदिरांपैकी सहा ही पुणे जिल्ह्यात आहेत आणि दोन रायगड जिल्ह्यात असून सुद्धा तुलनेनं पुण्याहून जवळ आहेत. मग मंडळी, तुम्ही कधी Ashtavinayak यात्रा केली आहे का? केली असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये Ganpati Bappa Morya असं लिहायला विसरू नका.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.